बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील माजी जिल्हा परिषद अध्यक्षांचा मदतीचा हात, संकल्प माणुसकीचा हात मदतीचा. करजगी तालुका जत येथील चार वर्षाच्या चिमुरडीवर राक्षसरूपी हैवानाने अत्याचार करून जीव घेतला. अशा नराधमाचे अत्याचार आपण निमूटपणे सहन करीत राहिलो तर असे सैतानरूपी नराधम भरपूर पैदा होतील व स्वर्गरूपी या दुनियेला नरक बनवल्याशिवाय सोडणार नाहीत. सदर घटना मानवतेला काळीमा फासणारी आणि लोकशाहीच्या देशाला कलंकित करणारी ही घटना आहे. सदर घटनेची सविस्तर माहिती घेण्यासाठी व पीडित कुटुंबियांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी घटनास्थळी जाऊन संपूर्ण हकीकत जाणून घेतली व महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पीडित कुटुंबियांकडे माजी जिल्हा परिषद अध्यक्षा श्रीमती रेश्माक्का होर्तीकर, सांगली जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या अध्यक्ष माननीय श्रीमती सुषमाताई जाधव यांच्या अध्यक्षतेखाली करजगी येथे झालेल्या घटनेच्या पीडित कुटुंबियांना आर्थिक सहाय्य म्हणून मदतही करण्यात आली. त्यावेळी प्राध्यापिका सौ सविता चव्हाण, गिरिजा कांबळे, शोभा जाहीर आदी उपस्थित होते.